कलेक्टर ऑफिसला आला होता तुम्ही, काय घडलं, काय केले तुम्ही?
आम्ही खूप साऱ्या जणांना म्हणजे असं मोठ्या मोठ्या एस पीला, डी वाय एस पीला, कलेक्टरला वगैरे अर्ज दिला होता. हा गुन्हा ज्या पोलिसांमुळे घडला, ज्या पोलिसांनी माझ्या भावाला प्रवृत्त केलं हे गुन्हा करण्यासाठी, त्यांच्या त्यांना म्हणजे त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे काहीतरी म्हणून. आणि हे अर्ज आम्ही सतरा तारखेला दिला होता आणि त्यामध्ये असं होतं की चोवीस तारखेपर्यंत तुम्ही काही ॲक्शन घेतलं नाही तर आम्ही स्वतःच्या जीवाचं काय बरं वाईट करून घेऊ, नांदेडमध्ये कुठेही आत्मदहन करू, सक्षमचे मम्मी आणि मी. आणि सतरा तारखेपासून त्या चोवीस तारीख आली शेवटची, तरीही आतापर्यंत पोलिसांनी किंवा कोणीही काहीच ॲक्शन घेतलेलं नाही. आणि आज बस इथे आमचा शेवट झालेला आहे. आणि आज चोवीस तारीख आहे, तर आम्ही इथे आत्मदहन करण्यासाठी आलो. आम्ही स्वतःच्या अंगावर पेट्रोल वगैरे टाकून घेतलं, स्वतःच स्वतःला
पोलीस
हां,
म्हणजे काही बरे वाईट करून घेणार होतो. तेवढ्यात ते पोलीस मॅडम वगैरे सर वगैरे आले, ते लायकीचेच नाही त्या म्हणायच्या, पण ते आले आणि आम्हाला म्हणजे मारहाण केली आणि त्यानंतर जातीवर शिवीगाळ सुद्धा केली त्यांनी,
मार हा तुम्ही
कोणी केली?
पोलीस
त्या मॅडमनी, पोलीस
आता
कर्मचारी मॅडम
मॅडमनी
इथं कलेक्टर ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला.
महार बोलली आणि मला मारली, माझे केस धरून मारली, तुम्हाला कशाचं आंदोलन लागते वगैरे वगैरे.
तुम्हाला कशाचं आंदोलन लागते?
हे कोणती पद्धत आहे जातीवर शिव्या देण्याची? तर आम्ही कशासाठी आलो तिला माहित तरी आहे का आम्ही कशासाठी आलो?
तिचा मुलगा गेला असता तर ती बसली असती का बरोबर?
तिचा मुलगा किंवा तिचा नवरा, तिचं लेकरू असं कोणी गेलं असतं तर ती बसली असती का बरं असं शांत?
एवढे दिवस बसली असते का शांत ते?
तर मग आज कुठले अधिकारी वगैरे तुला भेटले तुम्हाला इथं?
कोणी भेटलं नाही, सगळे बसले तर एका
कोणी भेटलं नाही आम्हाला,
धरायला आले तर फक्त पकडायला आले
घोषात आपल्या आपल्या बायकोच्या पल्लू खाली बसलेले आहेत नुसते.
आता काय मागणी तुझी?
त्यांचा लेकरू गेला असता, मोठ्या मोठ्या कोणत्या लोकांचं लेकरू गेला असतं की ना आतापर्यंत काय ना काहीतरी ऍक्शन घेतली असते. तर सक्षम काय गरीब बिचारा, त्यांना असं कशामध्ये नाही काही नाही तरी त्यांना.
म्हणून ते ऍक्शन घेत नाहीत ना. ते दोन पोलीसवाले आहेत ते
पोलीसवाल्याला.
हा मिनिटं मी बोलते.
हां, थांब थांब, आरामात आरामात बोल.
त्या पोलीसवाले बघ
त्या पोलिसांवर आजच्या आज कारवाई झाली पाहिजे आणि आम्ही उद्यापर्यंत वगैरे काही थांबणार नाही. आजच्या आज बाराच्या पहिले आम्ही स्वतःला कुठे ना इथं आम्हाला रोखले त्यांनी तर काय झालं, आम्ही कुठं ना कुठं आत्मदहन करू, इथून जाऊ आम्ही. आम्ही आमच्या थोडी म्हणजे हमेशा त्यांनी पिछावर राहणार आहेत पोलीस वगैरे, आम्हाला हमेशा कुठेही रोखणार थोडी आहेत. आजच्या रात्री बाराच्या पहिले आम्ही स्वतःला काही ना काहीतरी करून घेणार, तुम्हाला चान्स नाही देणार उद्यापर्यंत थांबायचा.
याचे जिम्मेदार
आणि याचे जिम्मेदार तेच असतील ज्यांच्या ज्यांना आम्ही अर्ज दिला होता पोलिसांवर कारवाई करा म्हणून. सक्षमचे मम्मी धीरज कोमुलवार आणि
पोलिसांचे नावं काय त्या?
माहिदार यांच्यावर गुन्हा झाला पाहिजे आजच्याच तारखेमध्ये.
माही दासरवार यांच्यावर गुन्हा झाला पाहिजे.
बरं, गुन्हा कोणता यांच्यावर, म्हणजे सपोर्ट केला का मर्डर केला?
मर्डर करायला प्रवृत्त केली त्यांनी
प्रवृत्त केला त्यांनी माझ्या भावाला पोलीस स्टेशन मध्ये इन कॅमेरा, त्यांचा ऑडिओ चेक करा, सगळं रेकॉर्डिंग वगैरे चेक करा ना तुम्ही, तेव्हाच कळतं ना मग. पोलीस काय टाळ्या वाजवत बसलेत काय की समजना चाललंय मला.
एक महिन्यापासून.
घर भरलेत, घर भरलेत पोलीसवाले.
आता एक महिना होत आहे सक्षमला, इथून दोन दिवसांना महिना होतोय त्याला, काय करायलेत की पोलीस?
उद्या गुरुवारला महिना होते.
तुमचं लेकरू गेला असतं तर तुम्ही असंच केलं असतं का बरं?
आज सक्षम गेला, दुसरा सक्षम गेला नाही पाहिजे. पोलीसवाल्यावर कारवाई झाली पाहिजे. मया सक्षमला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे आमच्या सक्षमला. पोलीसवाल्याला गिरफ्तार केलं पाहिजे, त्याला फाशीची सजा पाहिजे त्याला.
तुम्हाला कारवाई तुम्हाला कारवाई करायची नाही तर करू नका. मग आमचं दोघीचं मेलेलं तोंड बघू शकता आणि याचे जिम्मेदार फक्त ते असतील ज्यांना कोणाला आम्ही अर्ज दिलेला आहे.
तेच असतील. डीएसपी बी राहील, डीएसपी बी मान हलू हलू बैलावानी बसायलाय डीएसपी.
थांबणं होणार नाही यार माझ्या, आता मी थांबणार नाही इथून पुढे.
नाही हो ताई, तुम्ही या.
नाही.
हा, बोल.